आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय किंवा तुमच्या भागामध्ये काल पाऊस झाला आहे किंवा नाही आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागात पाहायला मिळतोय. वाई, सातारा या ठिकाणी पाटण, कराड, इस्लामपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे आपल्याला. तसेच पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लवासा, कामशेत या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, रत्नागिरी, राजापूर या भागामध्ये आपल्याला अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे व कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची जास्त प्रमाणात शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही. स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पावसाची शक्यता ही मराठवाड्यामध्ये कमीच पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळत नाही. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्येच आपल्याला काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. उर्वरित राज्यामध्ये या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व काही ठिकाणी हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.